नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर काय मग थंडीचे दिवस सुरू झालेले आहे. भरपूर अशी ताजी ताजी मस्त हिरवीगार कोथिंबीर बाजारात मिळत आहे. तर म्हटलं चला आपण पण मस्त कोथिंबीर वडी बनवूया, सगळ्यांना घरातल्यांनाही आवडते. तर मग ताजी कोथिंबीर आणलेली होती, स्वच्छ धुवून मी ती मस्त पाणी निथळून घेतली आणि बारीक कापून ठेवलेली आहे. तर बघा इथे छान आपली ही कोथिंबीर वडी कशी बनवायची ते मी दाखवत आहे. तर इथे मी रात्री एक कप चणा डाळ भिजत ठेवली, स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती भिजवायची. साधारण पाच सहा तास जरी भिजली तरी खूप छान भिजते. त्यानंतर पाच सहा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घ्यायचं. हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं. थोडी अर्धी डाळ टाकायची भिजलेली आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पाणी टाकायचं नाही यामध्ये. तर इथे आपल्याला हे थोडंसं फिरवून घ्यायचं. त्यानंतर उरलेली डाळ पण आपण यामध्येच टाकून घेऊया आणि अगदी एखाद चमचा पाणी टाकायचं थोडंसं. आणि मग आता हे आपण मस्त वाटून घेऊया रवाळ असं. खूप बारीक पेस्ट नाही करायची आणि खूप जाड पण नाही ठेवायचं, असं रवाळ ठेवायचं आहे. हे आता छान वाटून झालेलं आहे. आपण एका भांड्यामध्ये किंवा बाऊलमध्ये काढून घ्यायचं. पाव चमचा यामध्ये हिंग टाकून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि जी कोथिंबीर आपण मस्त स्वच्छ धुवून बारीक कापलेली होती ती टाकून घ्यायची. साधारण दोन ते अडीच कप कापल्यानंतर ही भरलेली आहे. तर ही कोथिंबीर टाकून घ्यायची आणि यामध्ये आता आपल्याला तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपली वडी जी आपण तळू ती छान अशी कुरकुरीत होणार मस्त. आता हे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आपण हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव झालं पाहिजे. आणि पाच मिनिटानंतर रेस्ट करून घ्यायची आणि मग पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान एकजीव सगळं होतं. आता इथे स्टीमरची प्लेट घेतलेली आहे मी, त्यावर थोडं तेल टाकलं आणि हातानेच ते तेल असं प्लेटला लावून घेते. आपण ताटामध्येही करू शकतो. तर इथे आता प्लेटमध्ये आपण हे जे पीठ तयार केलेलं आहे कोथिंबीर वडीचं, हे सारण आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे सगळं आणि थापून घ्यायचं आहे. याचे तुम्ही असे ताटात डायरेक्ट लांबसर गोळा करून पण वडीसारखं वाफवलं तरी चालेल. मी ते ताटामध्ये असं थापून घेते, एकसारखं मस्त हाताने थापून घ्यायचं आहे. मस्त छान थापून होतं आणि ही झटपट होते, सोपी पद्धत आहे. वरून आता मस्त आपण सफेद तीळ टाकून घ्यायची भरपूर अशी आवडीप्रमाणे, म्हणजे दिसतेही छान वडी आणि खायलाही खूप छान लागते. आणि तीळ टाकून झाली की हलक्या हाताने प्रेस करायचं किंवा एखाद्या वाटीने किंवा स्पॅच्युलाने हे हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे छान तीळ चिटकून राहते. स्टीमरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, पाण्याला उकळी येत आहे. आता आपण ही प्लेट ठेवून घ्यायची स्टीमरमध्ये आणि झाकण ठेवून साधारण पंधरा ते अठरा मिनटं मध्यम ते फुल फ्लेमवर असं ही वाफवायची आहे.
तर इथे साधारण सतरा अठरा मिनटं झाले, गॅस बंद केला, पाच मिनटं थंड केलं, झाकण काढून घेतलं आणि अजून पाच मिनटंही गार करून घ्यायचं आपण, किंवा मध्ये एकदा चेक पण करून घ्यायचं पूर्ण व्यवस्थित स्टीम झालेली आहे का. पाच मिनटं थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेऊया. आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या कशा हव्या आहेत तशा आपण ह्या कट करून घ्यायच्या चाकूने. आणि आता आपण दुसरीकडे गॅसवर मस्त तेल तापवायला ठेवायचं. ही अशी स्टीम झालेली पण खूप छान लागते कोथिंबीर वडी मस्त. तर ही मी तर अर्धी अशीच खाऊन घेते. तर आता ही आपली मस्त स्टीम झालेली आहे, तेल पण छान तापलेलं आहे, बाजूला गॅसवर ठेवलेलं होतं. आता आपण कोथिंबीर वडी मस्त कुरकुरीत तळून घ्यायची आहे. तर तेल फुल फ्लेमवर तापून घेतलं, त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि एक एक वडी यामध्ये सोडायची आणि दोन्ही बाजूने उलटून पुलटून मस्त छान अशी सोनेरी रंगावर आपल्याला कोथिंबीर वडी तळायची आहे. बघा मस्त अशी खुसखुशीत कोथिंबीर वडी तयार होते आणि हिवाळ्यात ना खूप छान लागते ही स्टीम झालेली पण किंवा अशी तळलेली पण. तर करून बघा एकदा अशा पद्धतीची कोथिंबीर वडी, सोपी पद्धत आहे. तुम्ही डाळीच्या ऐवजी बेसन पीठ घेतलं तरीही चालेल. तर अशी ही कोथिंबीर वडी आपण तळून घेतलेली आहे, काढून घेऊया, तेल निथळून घ्यायचं आणि मस्त आपण ही गरमागरम आता सर्व करणार आहोत. तर अशा पद्धतीने पहिले मी सगळ्या ह्या कोथिंबीर वड्या तळून घेते आणि मग प्लेटिंग करते. तर ही कोथिंबीर वडी अशी आपल्याला ही टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणी यासोबत खायला छान लागते, नुसतीही छान लागते. तुम्ही डब्यालाही नेऊ शकतात, मस्त स्टार्टर म्हणून पण खाऊ शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद, भेटू पुन्हा.